नमस्कार मंडळी, मी वैद्य स्वाती यादव, Kalyani Ayurveda Pune या चॅनलमध्ये आपलं स्वागत करते. आज आपण बोलणार आहोत की पथ्याच्या भाज्या कोणत्या. यापूर्वीचा एक व्हिडिओ आपण त्याच्याविषयी बनवला आहे. Pathya हा शब्द नॉर्मल माणसाला विचारला तर त्याला वाटतं की हे खायचं नाही, पण आयुर्वेदात तसं नाही आहे. Pathya म्हणजे जे खायचं त्याला Pathya म्हणलं जाते, जे खायचं नाही त्याला अपथ्य म्हणलं जाते. म्हणजे आता आपण बोलणार आहोत की नियमित कोणत्या भाज्या जास्त खाल्ल्या पाहिजेत. अशा भाज्या ज्या जास्त तुम्ही रोजच्या रोज तुमच्या जेवणात वापरल्या तर त्या चांगल्या गुणधर्मांमुळं वात पित्त कफाचं बॅलन्स करण्यासाठी कारणीभूत ठरतात आणि त्यामुळं तुम्ही कमी आजारी पडाल. कारलं हे पचायला हलकं आहे, शिवाय ते अग्निवर्धन करणार आहे, म्हणजे पचनशक्ती वाढवते. त्यामुळे ते तापात वापरलं जाते. जिथं रक्तपुरवठा कमी होतोय किंवा रक्त कमी निर्माण होते तिथं पण ते उपयोगाला येते. रक्त शुद्ध करायला ते मदत करते. कारल्या जास्त प्रमाणात घेतलं तर ते विरेचन म्हणून काम करते, म्हणजे ते जुलाब करायला कारणीभूत असते, म्हणून ते औषधात वापरलं जाते. प्रमेहात पण कारलं चालते, त्याची जिथं मूत्र प्रवृत्ती जास्त होते अशा ठिकाणी कारला आपण वापरू शकतो, पण ते कमी प्रमाणातच वापरायचं आहे. म्हणजे जसं की हल्ली लोक कच्च्या कारल्याचा रस सकाळ सकाळी ग्लासभर पितात, तसं ते अपेक्षित नाही. ते अग्निसंस्कार करून खायला पाहिजे. कारल्याची भाजी तुम्ही करून खा, पण तसं कच्चाच रस पिणं हे चांगलं नाही शरीरासाठी. शिवाय कारलं हे जंतांवर उपयोगी आहे, म्हणजे लहान मुलांमध्ये जे जंत होतात ते कृमी नष्ट करायला किंवा ते मारायला कारल्यातला कडू रस कारणीभूत आहे. त्यामुळं कारलं हे आहारात असलं पाहिजे. किमान तुम्ही पंधरा दिवसातून एकदा तरी ते खायला पाहिजे आणि ते खाताना कडू लागलं पाहिजे, हे महत्त्वाचं. लाल भोपळा हा पण एक अतिशय रुचकर आणि प्रभावी अशी एक भाजी आहे, जी चवीला गोड आहे आणि त्याचं जेव्हा पाचन होते तेव्हा पण ते गोडच त्याचं स्वरूप होते शेवटी, आणि शरीरावरती ते थंड परिणाम करणार आहे. वजन वाढणे, मांस धातूची वृद्धी करणे या सगळ्यासाठी ते उपयुक्त आहे. भोपळ्याचे वेगवेगळे पदार्थ करून खायची पद्धत आहे आपल्या इकडं, म्हणजे त्याचे घारगे बनवतात, म्हणजे त्या पुऱ्या ज्या आपण खातोय तळलेल्या, शिवाय त्याची डायरेक्ट आपण भाजी करून खाऊ शकतोय किंवा त्याचे पराठे बनवून तुम्ही खाऊ शकताय किंवा त्याचं सूप बनवून खाऊ शकताय. ह्या वेगवेगळ्या स्वरूपात ही भाजी अत्यंत रुचकर लागते. त्यामुळं तांबडा भोपळा हा जंत कमी करणार आहे, म्हणजे त्याच्या बिया ज्या असतात त्या जर तुम्ही वापरल्या तर त्या गोल कृमी जे असतात त्या मारण्यासाठी उपयुक्त असतात. त्यामुळं लहान मुलांना पण भोपळा हा द्यायला पाहिजे. असं करू शकतो की म्हणजे बऱ्याच लहान मुलांना बटाटा आवडतोय, मग प्रत्येक वेळी बटाटा आपण त्यांना एवढ्या जास्त प्रमाणात देऊ शकत नाही, तर मग वेगवेगळ्या प्रकारचा बटाटा असं म्हणूनच, म्हणजे समजा तुम्ही हा रेड कलरचा बटाटा आहे असं म्हणून जर लाल भोपळा खायला घातला तरी त्यांना एवढं काही कळत नाही. फक्त त्याचे कॉ असे क्यूब कापून जर त्याची भाजी केली तर ते वेगवेगळ्या प्रकारचा बटाटा असं म्हणून आपण त्यांना युक्तीने देऊ शकतो. तांबडा भोपळा हा पचायला थोडासा जड आहे, पण तो तृप्ती करणार आहे. जेव्हा तुमची पचनशक्ती चांगली आहे तेव्हा तुम्ही जास्त प्रमाणात ते खाऊ शकता.
दाह, शोष, जडपणा, मूत्रावरोध म्हणजे लघवीला साफ न होणे, श्रम जास्ती होतोय, थकवा जास्ती आलाय रुग्णाला, अशा वेळी आपण वापरू शकतो. अजून एक भा भाजी आहे भेंडी, जी लहान मुलांना फार जास्त आवडते. भेंडी ही पचायला थोडी जड आहे, ती चिकट असते आणि ती मधुर आहे, गोड लागते ती चवीला, त्यामुळे जास्त लोकांना आवडते. भेंडी खाल्ली की मल साफ होते, म्हणजे बऱ्याच लोकांना भेंडी खाल्ली की जास्तीत जास्त वेळा जुलाब होतात. ती पचायला थोडी जड आहे आणि जुलाब पण चिकट स्वरूपाचे होतात. त्यामुळे जेव्हा अपचन आहे, जेव्हा पोट साफ होते फार, जुलाब जास्ती होतात, तेव्हा भेंडी खाऊ नये. शिवाय ती तापात खायची नाही, पोटात दुखत असेल तर खायची नाही. ही भेंडी स्नायूंचं बल वाढवणारी आहे, ताकद वाढवणारी आहे, पण जर पचत नसेल तर ही त्रासदायक होते. त्यामुळे जेव्हा पचन चांगलं होते, भूक चांगली लागते तेव्हाच खायची ही भाजी. कफाचे आजार असताना, खोकला झालेला असताना, दम्याच्या आजारात, या सर्व कंडिशन्समध्ये भेज भेंडीची भाजी जास्त खाऊ नये, त्याच्याने कफ वाढतोय, त्यामुळं अपचन होतंय आणि या सगळ्याचा त्रास वाढतो. गवारी, गवारी हे पण बहु फार लोकांची आवडीची भाजी आहे, ती टेस्टला फार चांगली लागते, पण गवारी वारंवार खायची नाही. गवारी ही कफ, पित्त, वात या तिन्हीला वाढवणारी आहे. ती स्वभावानं गरम आहे आणि वातकर असल्यामुळं बऱ्याच वेळी रुग्णाला खाऊच नका असा आम्ही सल्ला देतोय. त्याच्यामध्ये पण त्याला फार मसालेदार करून खाणं, भरपूर शेंगदाण्याचं कूट वगैरे याच्यानं ती अजूनच त्रासदायक होते, पण ती चवीला अतिशय चांगली असते, त्यामुळे बऱ्याच लोकांना ती आवडते. ती रुची वाढवणारीच आहे. त्यामुळे जेव्हा तोंडाला चव नाही, काही खायची इच्छा होत नाही, तेव्हा गवारीची भाजी खाऊ शकतो. अजून एक भाजी आहे जी जास्त खाल्ली नाही पाहिजे, ती म्हणजे ढबू मिरची, शिमला मिरची. त्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज मिळतात. ती भाजी कधी खायची? जेव्हा मेद जास्त वाढला आहे, म्हणजे ज्याला वजन कमी करायचं आहे, ज्याच्यामध्ये कफ जास्त आहे, सर्दी झालेली असताना, अशा वेळी तुम्ही ती भाजी खाल्ली तर चालणार आहे. इतर वेळी ती भाजी जळजळ करणारी, पित्त वाढवणारी अशी आहे, त्यामुळे ज्याला पित्ताचा त्रास होतोय त्यांना तर ती अजिबात नाही खायला पाहिजे. ज्यांना रक्ताविषयी काय प्रॉब्लेम आहे, म्हणजे त्वचा विकार होतात, रक्तदूषित झाले, अशा लोकांनी ती बिलकुलच नाही खायला पाहिजे. आणि तर ती फार मसालेदार करून खाल्ली तर ती जास्त पित्तकर होते. भाज्या सगळ्या आपण बघितल्या, ह्याच्यामध्ये शक्यतो वेलीवरच्या भाज्या खाव्यात, ज्या जास्त Pathya पथ्यकर आहेत, म्हणजे ज्या जास्त चांगल्या आहेत खायला. त्याच्याने वातपित्त कफामध्ये काही डिस्टर्बन्स फारसं होत नाही आणि त्यामुळं जास्त आजारी पडत नाही माणूस. आणि ज्या भाज्या कंडिशनली असं सांगितलं की म्हणजे कफात चालतात, पित्तात चालतात, त्या त्या त्यावेळी विचार करून खायला पाहिजे. त्यामुळं भाज्या खाताना शक्यतो ज्या टाळायच्या त्या पंधरा दिवसातनं एकदा, महिन्यातनं एकदा खाल्ल्या तर चालतात. पण ज्या इतर भाज्या आहेत म्हणजे जसं की दोडका, दुधी भोपळा, पडवळ, गोसावळं ह्या भाज्या नियमित खाल्ल्या पाहिजेत. आठवड्यातनं दोन दोन वेळा त्या तुम्ही रिपीट करू शकताय. आणि पालेभाज्या आठवड्यातनं एकदा नाही तर दोन वेळाच खायला पाहिजेत. त्यात पण सिलेक्टेड पाहिजेत, ज्या पालक समजा, मेथी कमी खायला पाहिजे, पालक, तांदूळजा ह्या भाज्या चांगल्या आहेत, त्या तुम्ही आठवड्यातनं एकदा एकदा खाऊ शकता. अशा प्रकारे प्रत्येक गृहिणीला प्रश्न पडतोय ना, आज भाजी काय करायची, तर जेव्हा त्याचा विचार तुम्ही जेव्हा करताय तेव्हा फक्त टेस्टचा विचार न करता आज कुठली भाजी करू ज्याच्या जेणेकरून कोणाला काही त्रास नाही होणार याचा विचार आपण डेव्हलप करायला पाहिजे आणि ह्या माहितीचा तुम्हाला त्यासाठी उपयोग होईल. अशीच शास्त्रोक्त माहिती यापुढेही मिळवण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि असंच व्हिडिओ परत घेऊन येण्यासाठी मी प्रयत्न करेन. तोपर्यंत धन्यवाद.